दिल दिया है जान भी देंगे, हे वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी दे, हे वतन तेरे लिए।
दिल दिया है जान भी देंगे, ये वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ये वतन तेरे लिए।
हो दिल दिया है जान भी देंगे, ये वतन तेरे लिए। दिल
दिया है जान भी देंगे, ये वतन तेरे लिए।
ओ हो आ ओ आ आ ओ हो। तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है। हे वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है। हम जिएंगे और मरेंगे, हे वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे
तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ये वतन तेरे लिए।
ओ हो आ
ओ आ
या महाराष्ट्राच्या मातीकरिता या ठिकाणी जर पाहिला गेलं तर आपण सर्वजण या ठिकाणी सुरक्षित, याचं कारण एकच आहे. हे भारत सरकार किंवा सर्व महाराष्ट्र चालतो याचं कारण एकच आहे, जय जवान आणि जय किसान. जर पाहिलं गेलं आज शेतकरी माणूस रात्रंदिवस काबाड कष्ट करतो आणि सीमेवरचा त्या ठिकाणी जवान हातामध्ये बंदूक घेऊन या महाराष्ट्राच्या मातीकरिता त्या ठिकाणी लढत राहतो. म्हणून तुम्ही आम्ही दोन टाइम सुखाने भाकर खात असतो, त्याचं कारण आहे सीमेवरचा जवान. का तर त्याचं कारण एवढंच आहे. आता जर पाहिलं गेलं तर भारत आणि पाकिस्तानचं युद्ध चालू आहे. या भारत आणि पाकिस्तानच्या युद्धामध्ये जर पाहिलं गेलं आहे तर त्या ठिकाणी आज 7-8 दिवस झाले दररोज तीच बातमी तुम्हाला आम्हाला टीव्हीला पाहायला मिळते. का तर या महाराष्ट्राच्या मातीकरिता काही जवान आपलं जीवन या महाराष्ट्राच्या मातीकरिता समर्पित केलं. आज निघून आपल्यातून गेले पण या महाराष्ट्राच्या मातीकरिता गेले. असं वाक्य जे माणसं स्वतःकरिता जीवन जगतात ते जिवंतपणीच मेलेली असतात, पण जे माणसं दुसऱ्याकरिता जीवन जगतात ते मेली तरी जिवंतच असतात, ते म्हणजे कीर्तीच्या रूपाने. असं जीवन आहे. हातामध्ये बंदूक घेऊन या महाराष्ट्राच्या मातीकरिता आपलं जीवन या महाराष्ट्राच्या मातीकरिता समर्पित करणारे हे जवान सीमेवरती हातात बंदूक घेऊन त्या ठिकाणी आपल्या संरक्षणाकरिता लढतात. काय जीवन आहे मायबाप त्यांचं. तुम्ही 3-4 दिवसापूर्वीची घटना आहे. त्या ठिकाणी भारत पाकिस्तानचं युद्ध चालू असताना त्या ठिकाणी 2 दिवस झाले होते लग्नाला, 2 दिवस 3 दिवस लग्नाला झालेले, पण सीमेवरून फोन आला का तुम्हाला त्या ठिकाणी या भारत आणि पाकिस्तानच्या युद्धाकरिता परत त्या ठिकाणी माघारी यावं लागेल. 3 दिवस झाले होते लग्नाला, पण परत हातामध्ये बंदूक घेऊन सीमेवरती जावं लागलं. हे आमच्या भारत मातेच्या प्रत्येक त्या ठिकाणी जवानाचा सलाम आहे महाराज. हातामध्ये बंदूक घेऊन या महाराष्ट्राच्या मातीकरिता जगत असतो. हातामध्ये आपल्या छातीमध्ये गोळ्या घेऊन आपलं जीवन या महाराष्ट्राच्या मातीकरिता समर्पित करतात. काय जवानाचं जीवन चरित्र आहे. जर पाहिलं गेलं त्या ठिकाणी साताऱ्यातली एक घटना आहे. आपलं जीवन आपलं आयुष्य या महाराष्ट्राच्या मातीकरिता समर्पित करणारे असे कितीतरी लोक आहेत. त्यातली एक जीवनगाथा तुमच्या समोर 2 मिनिटांमध्ये सांगतो, माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. असं काय जीवन आहे या महाराष्ट्राच्या मातीकरिता. आपलं शहीदाचं जीवन असंच आहे. घरामध्ये आई आहे, मुलगा आहे, परिवार आहे, पत्नी आहे, जिच्यासोबत लग्न केलं आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी येत असते. घरामध्ये आनंदाचा संसार आहे, पण आनंदाने संसार करणारा हा परिवार आहे, पण हातामध्ये बंदूक घेऊन घरातला माणूस तिथे सीमेवरती लढत असतो. काय जीवन असतंय. त्या ठिकाणी साताऱ्यामधला संतोष महाडिक नावाचा एक जवान शहीद झाला मागच्या वेळी. मागच्या त्या ठिकाणी घटनेमध्ये एक संतोष महाडिक नावाचा साताऱ्यातला एक जवान शहीद झाला. पण जवान शहीद होण्याच्या आधीचाच त्या ठिकाणी कालावधी आहे. आपल्या आईनं फोन केला होता, ए दादा आता दिवाळीचा सण आहे, अरे 5 दिवसावर दिवाळी आली, काय शहीदाच्या जीवनातलं त्या ठिकाणी जीवन आहे. पोरा 5 दिवसावर दिवाळी आली, त्याला तो पोरगा फोनवरती सांगत होता, आई अगं दिवाळीला मी येणार आहे ना, 1 महिन्याची सुट्टी टाकली आई, दिवाळीकरिता मी येणार आहे. आईचा फोन झाला, वडिलांनी परत फोन लावला, ए पोरा अरे वर्ष झाला अजून आला नाही, कधी येणार आहे तू? त्याला तो पोरगा तिकडून सांगत होता, बाबा आता दिवाळीच्या सुट्टीला आलो का 1 महिनाभर सुट्टी येणार आहे मी. त्या ठिकाणी पत्नीचा फोन आला, पत्नीलाही तेच सांगत होता. पण सर्व एवढा आनंदात असणारा हा परिवार आहे. पण त्याच दिवशी रात्री भारत पाकिस्तानचं त्या ठिकाणी युद्ध झालं आणि त्या ठिकाणी पाकिस्तानच्या काही माणसानं त्या ठिकाणी आपल्या भारतातले काही जवान संपवले. त्यातला हा संतोष महाडिक नावाचा जवान हातामध्ये बंदूक आहे आणि सीमेवरती लढण्याकरिता त्या ठिकाणी असताना छातीमध्ये गोळ्या लागल्या आणि या महाराष्ट्राच्या मातीतला एक जवान सीमेवरतीच त्या ठिकाणी खाली पडला. खाली पडल्याबरोबर आई आठवत होती, वडील आठवत होते, पत्नी आठवत होती, पण हातातली बंदूक तशीच होती. भारत माते की जय अशी जय घोषणा झाली आणि त्या ठिकाणी मुखातून वाक्य निघालं. परत लढण्याकरिता पुढे सरसावला, 4-5 गोळ्या आपल्या छातीमध्ये घेतल्या आणि छातीमध्ये घेऊन या भारत मातेला शेवटचा सलाम केला. सलाम केला. सलाम केल्याबरोबर त्या ठिकाणी ते सर्व काही शांत वातावरण झालं आणि संतोष महाडिकला त्या ठिकाणी त्याच्याबरोबर त्याची 4-5 मित्रमंडळी त्या हल्ल्यामध्ये शहीद झाले. सर्वांना त्या ठिकाणी आपल्या एका जागेवरती आणण्यात आलं. तिथून त्या ठिकाणी त्यांची प्रेतयात्रा त्या ठिकाणी तिरंग्यामध्ये गुंडाळली आणि तिरंग्यामध्ये गुंडाळून 4 दिवसावर दिवाळी आली होती. घरातल्या मंडळींनी, गावातल्या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी 1 वर्षातून आपला पोरगा गावात येणार आहे म्हणून ढोल ताशे नगारे सर्व गोष्टी त्या ठिकाणी आगमनाकरिता लावल्या होत्या. घरात आईनं नऊवारी साडी घालून ती आई त्या ठिकाणी सजून होती, पत्नी आनंदाने सजून होती. का 1 वर्षाच्या नंतर माझा पतिदेव आज त्या ठिकाणी पाहण्याकरिता येणार आहे. पण तिकडून कानावरती बातमी आली नाही. सर्व आनंदात असताना एक दिवसांनी ती गाडी ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी त्या संतोष महाडिकची प्रेत यात्रा घेऊन त्या गावामध्ये त्या ठिकाणी आली. सर्वत्र बातमी पोचली का संतोष महाडिकचं काल रात्री त्या ठिकाणी जाणं झालं. घराच्या कडेंची गर्दी पाहिली, ती आई विचारत होती कशापायी एवढी गर्दी जमा झाली, कशापायी एवढी लोक आलात. ती आई विचारत होती, ती पत्नी विचारत होती. पण ती गाडी घरासमोर आली आणि तिरंग्यात गुंडळलेल्या संतोष महाडिकला खाली घेतलं आणि त्या आईनं पाहिलं आणि हंबरडा फोडून ती माऊली रडत होती. काय त्या माऊलीचं जीवन असेल.
हंबरडा फोडून रडणारी माऊली, ज्या त्या ठिकाणी त्या एक मुलगा लहान होता, तो लहान असणारा मुलगा आपल्या आईला विचारत होता, आई कोण आहे इथं झोपलेलं? तो लहान असणारा मुलगा आपल्या आईला विचारायचा आणि ती आई रडायची, काय प्रत्युत्तर देणार आहे? आणि तो मुलगा त्यावेळेला विचारायचा, आई अगं बाबा येणार होते ना आपल्याला, बाबांना मग सांगितलं होतं ना तू लाडू करणारे, करंजा करणारे, दिवाळीला बाबा येणार होते, अजून कसे आले नाही? आणि प्रेतयात्रा समोर होती, ती माऊली रडायची, पत्नी रडायची, सगळं गाव त्या ठिकाणी रडत होतं. आणि रडत असताना संतोष महाडिकची असणारी पत्नी आरती महाडिक त्या ठिकाणी आपल्या पतिदेवाला पाहून धाय मोकरून रडत असताना त्या ठिकाणी सगळा विभोर झालेला त्या ठिकाणी परिवार होता. आणि सोशल मीडियावाली लोक त्या ठिकाणी त्या गावामध्ये आली होती. आणि गावामध्ये आल्याबरोबर प्रत्येकाची मुलाखत घेत असताना अंत्ययात्रा झाली आणि त्या माऊलीपर्यंत ती मुलाखत आली, त्या आईपर्यंत ती मुलाखत आली आणि पत्नीच्या समोर मुलाखत गेली. त्याला ते पत्नीला विचारत होते, तुमचा कपाळाचं कुंकू निघून गेलं, आता कपाळाचं कुंकू निघून गेलं, तुम्हाला त्या ठिकाणी तुमची प्रतिक्रिया काय? त्याला त्या आरती महाडिकने दिलेलं उत्तर आहे, माझ्या कपाळाचं कुंकू जरी निघून गेलं असलं ना तरी मी स्वतः सैन्यामध्ये भरती होईल आणि माझा असणारा मुलगा आहे ना, माझ्या मुलाला सुद्धा सैन्यात भरती करून माझ्या वडिला त्या ठिकाणी त्याच्या वडिलाचं स्वप्न पूर्ण करीन, पण माझ्या पतिदेवाचं स्वप्न मी पूर्णच करीन. आणि तीच सोशल मीडियाची त्या ठिकाणी तो असणारा तो पत्रकार तोच माईक घेऊन आईच्या समोर गेला आणि आईच्या समोर गेल्याबरोबर धाय मोकरून रडणारी ती माऊली म्हणत होती, दादा माझा मुलगा निघून गेला, एकुलता एक होता, मला जर दुसरा मुलगा असता तर या भारत मातेकरिता त्याला त्या ठिकाणी लढण्याकरिता पाठवलं असतं. हे प्रेम आणि एक वात्सल्यता त्या ठिकाणी या माऊलीचे. म्हणून म्हटलं जातं, आयुष्यभर आपल्या परिवाराकरिता संसाराकरिता आपण आनंदात आहे, याचं कारण आहे सीमेवरती असणारे जवान. म्हणून त्या ठिकाणी त्यांनी काय केलं या भारत मातेकरिता, हे मेरे वतन के लोगो जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. महाराज या महाराष्ट्राच्या मातीकरिता आपलं जीवन समर्पित करण्याकरिता आपलं जीवन समर्पित करत असतात का? म्हणून एक वाक्य मी वापरलं, जय जवान आणि जय किसान. आपण शेतकरी मंडळी त्या ठिकाणी काबाड कष्ट करतो आणि सीमेवरती जवान हातामध्ये बंदूक घेऊन लढतोय, त्याच्यामुळे हा भारत देश त्या ठिकाणी, म्हणून त्यांना त्या ठिकाणी शेवटचा मानाचा मुजरा आणि याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.